नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आज आकुंबे, तालुका माढा या गावामध्ये अक्षय घाडगे यांच्या सुपर या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आज त्यांचा चौदावा दिवस आहे. तर त्यांनी प्लॅनोपिक्सचा हात घेतला होता, तर त्यांना असं जबरदस्त घड पडलेले दिसतेत आणि ते शेतकरी खूप असे घड निघतील का नाही घाबरत होते, पण त्यांना चांगल्या प्रकारे घड निघालेत. यश ॲग्रोचे ते शेड्यूल वापरतात. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नाव सांगा.
नम नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव अक्षय महादेव घाडगे, आकुंबे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आम्ही यश ॲग्रो कुंभार सरांचं एप्रिल छटणीपासून नियोजन केलेलं आहे. मॅजिक स्प्रेचा, पुन्हा नंतर मास्टर स्प्रे, पुन्हा सिक्स बीची फवारणी, इरेशिलची फवारणी, त्याचबरोबर त्यांचं पानदेठ परीक्षण तीस साठ नव्वद दिवसाचं ते आम्ही सगळं त्यांचं शेड्यूल वापरलं आणि त्या त्याप्रमाणे पानदेठ परीक्षण केलेलं आहे. आणि नंतर ना आता या चालू परिस्थितीमध्ये खुल खूप पाऊस पडतो आहे आणि ह्याच्यामध्ये बागा जिरा जिरा प्रमाण भरपूर आहे. आम्ही कुंभार सरांचा व्हिडिओ आला त्याच्यानंतर प्लॅनोफिक्सचा वापर करण्यास सांगितल्यानंतर आम्ही प्लॅनोफिक्सचा वापर केला अकराव्या दिवशी. आज हे रिझल्ट तुम्ही बघू शकता. प्लॅनोफिक्सचा वापर केल्यानंतरनं कसे रिझल्ट तुम्ही बघू शकता. काडीला तीन चार तीन चार घड आहेत प्रत्येक काडीला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मॅजिक स्प्रे. मॅजिक स्प्रेचा आम्ही जवळजवळ चार पाच हात झालेले आहेत आज आमचे. आणि कुंभार सरच्या मागं खाली बाग आहे, एक नंबर नियोजन होतं आहे. आणि दोन एकर बाग आहे.
किती एकर बाग आहे, खर्च किती झाला काय आत्तापर्यंत?
आणि त्यांच्या शेड्यूल वापरायच्या अगोदर आमचं एकरी क काडी तयार करायचं आणि माल बाहेर निघेपर्यंत चार लाख रुपये द्यायचं आमचं दोन एकराचं.
हां, बरं.
आज आम्ही खरड Chhatni म्हणली तर एक लाख पंचवीस हजारामध्ये आमचं दोन एकर बाग कवर झालेली आहे. आणि चालूच तर काय नियोजन मॅजिक स्प्रेवरच आहे आमचं सध्या.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
तुम्ही कुंभार सरांचं शेड्यूल वापरत जावा आणि मॅजिक स्प्रेचा, प्लॅनोफिक्सचा वापर तुम्ही निसंकोचपणे तुम्ही करू शकता.
प्लॅनोपिक्स किती मारलं एकरी?
प्लॅनोफिक्सचा अकराव्या दिवशी मारलेला आहे, एकरी पन्नास मिलीचं प्रमाण घेतलेलं आहे.
बरं. मॅजिक स्प्रे म्हणजे काय काय स्प्रे?
मॅजिक स्प्रेमध्ये शंभर लिटर पाण्यासाठी मोरचूद पन्नास ग्रॅम आणि Blue Coper शंभर ग्रॅम आणि एम पंचेचाळीस दोन दोन ग्रॅम आणि त्याच्यामध्ये आपण कीटकनाशक वगैरे टाकू शकतो.
हां, हं. ठीक ठीक, ओके. तर आपण बघतोय एकंदरीत अक्षय सर यांचा या प्लॉटमध्ये खर्चही कमी झाला आहे आणि घडही त्यांचं चांगले निघालेत. धन्यवाद.